नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण पाहणार आहोत अगदी हेल्दी असे नूडल्स. तर सुरुवातीला आपल्याला 2 कप गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. त्यानंतर 1 कप रवा टाकायचा, नंतर चवीनुसार मीठ टाकूया, थोडंसं तेल टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाला आता आपण चांगलं असं मळून घेऊया. नरम असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडं 5-10 मिनिटांसाठी त्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे. आता आपलं जे पीठ आहे ते मळून झालेलं आहे. रेस्ट झाल्यानंतर आपल्याला या साच्याच्या साहाय्याने त्याच्यामध्ये ही अशी जाळी आहे त्याला तेल लावून घ्यायचं आणि ती जाळी टाकायची. त्यानंतर आपलं जे पीठ आहे ते या साच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. असे आपल्याला नूडल्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर कढई ठेवायची, त्याच्यात पाणी टाकायचं आणि थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं. आपण यामध्ये नूडल्स बनवणार आहोत. अगदी हेल्दी असे हे गव्हाच्या पिठाचे नूडल्स होतात, फारच टेस्टी असे हे लागतात. आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. त्यानंतर जाळीमध्ये काढून घ्यायचं आणि वरून आपल्याला 5 ते 6 ग्लास थंड पाणी टाकायचं आहे. आता आपण नूडल्सला फोडणी देऊया. सुरुवातीला इथे मी 1 टेबलस्पून लसूण घेतला आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून आलं टाकायचं. त्यानंतर इथे मी भाज्या चिरून घेतलेल्या शिमला मिरची, येलो शिमला मिरची, लाल शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची, त्यानंतर कोबी जे आहे तो उभा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं आपण ते शिजून घेऊया. त्यानंतर इथे मी 1 टेबलस्पून शेजवान चटणी टाकलेली, सोया सॉस टाकायचा, रेड चिली सॉस टाकायचा आणि विनेगर टाकायचं. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे नूडल्स बनवलेले ते इथे टाकूया. मस्त असे टेस्टी असे हे नूडल्स होतात. आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मस्त आपले हेल्दी असं चाऊमीन रेडी झालेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.